छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सालाबादप्रमाणे याही वर्षी पाचपीरवाडी तीन दिवसीय उरूस महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक तीस मार्च रोजी दुपारी दोन ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत भव्य कुस्तीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये दहा रुपयांपासून अकरा हजार एकशे अकरा रुपयापर्यंत बक्षीस देण्यात आली आहे. शेवटच्या कुस्ती गडचीवाडी येथील जगदीश राजपूत आणि मेढी भालगावचे विशाल मांगे यांच्यात झाली आहे. राजपूत विजेता ठरलाय. विजेत्यांचे पंच कमिटी आणि गावकऱ्यांनी अभिनंदन केलं. यावेळी पळशी, गडाचीवाडी, टाकळी राजेराय, खुलताबाद, मेढी भालगाव, रायपूर, टाकळीवाडी, वरझडी येथील मल्ल पैलवान सहभागी झाले होते. यावेळी भाजप तालुका भटक्या विमुक्त जमाती गंगापूर तालुका अध्यक्ष काळूसिंग नागलोत, मनसे तालुका प्रमुख विलास पाटील काळे, माजी सरपंच विठ्ठल सुलाणे, नेहरू जारवाल, दिलीप काळे, पत्रकार धरमसिंग बिमरोड आदींसह कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंच म्हणून त्र्यंबक ब्रह्मणावत, पूनमसिंग सुलाणे, श्यामलाल नायमणे, वाल्मिक नायमणे, गोपाळ ब्रह्मणावत, नेपाळ नायमणे, गण्या धरमसिंग जंघाळे यांनी काम पाहिले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.